नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Vijay News. सोलापूर जिल्ह्यात दिवसा घरफोडी करून दहशत माजवणाऱ्या आरोपीला Vairag पोलिसांनी केले अटक. Vairag पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या घरफोड्यांचा तपास करण्यात Vairag पोलिसांना यश. सिद्धू शामराव काळे या सराईत गुन्हेगारास पोलिसांनी सापळा रचून पकडले आहे. त्याच्याकडून 8 तोळे सोन्यासह 4 लाखांचा मुद्देमाल जप्त केला असून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात मध्यंतरी भर दिवसा घरफोडी करण्याचे प्रमाण वाढले होते. त्यामुळे ग्रामीण पोलीस यंत्रणा अगदी वैतागून गेली होती. या वाढत्या घरफोडींचा मास्टर माइंड मोहोळ तालुक्यातील पोखरापूर येथील यात्रेमध्ये आला आहे, अशी गोपनीय माहिती Vairagच्या डीबी पथकाला मिळाली. त्यानुसार Vairag पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनय बहिर यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Santaji Alat, police Namdar Ajay Burle, police constable Pandit Gawale, police constable Akash Kamble, police constable Swapnil Sherkhane, police constable Ganesh Chavan, police constable Sunil Markad यांच्या पथकाने सापळा रचला आणि सराईत गुन्हेगार सिद्धू शामराव काळे, राहणार चिंचोली MIDC, तालुका मोहोळ, सध्या राहणार शेळगाव आर, तालुका बार्शी यास अलगद ताब्यात घेतले. त्यानंतर त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार Vairag पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चारही घरफोड्या त्याने स्वतः केल्याचे कबूल केले असून त्याने स्वतःहून 8 तोळे सोने पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. यामध्ये सोन्याचे मंगळसूत्र, कर्णफुले, मनी, ठुशी, अंगठी यांच्यासह रोख 5000 रुपये यांचा समावेश आहे. या गुन्ह्यामध्ये वापरलेली एक दुचाकी मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. असा सुमारे 4 लाख रुपयांचा मुद्देमाल Vairag पोलिसांनी जप्त केला आहे. या सराईत गुन्हेगारावर Vairag पोलीस ठाण्यामध्ये 4 गुन्हे, विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये 2 गुन्हे, सोलापूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये 4 गुन्हे, जत पोलीस ठाण्यामध्ये 1 गुन्हा, मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये 1 गुन्हा असे गुन्हे दाखल आहेत. या सराईत गुन्हेगाराच्या अटकेनंतर अनेक गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक Vinay Bahir, police head constable Santaji Alat, police Namdar Ajay Burle, Pandit Gawale यांचे पथक करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली Vairag पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक विनय बहिर, पोलीस उपनिरीक्षक Tanaji Pawar, police head constable Santaji Alat, police Namdar Ajay Burle, police constable Pandit Gawale, police constable Akash Kamble, police constable Swapnil Sherkhane, police constable Ganesh Chavan, police constable Sunil Markad यांनी पार पाडली.
नोव्हेंबर 2023मध्ये Vairag पोलीस स्टेशन हद्दीत दिवसा वारंवार सलग घरफोड्याचे प्रमाण वाढले होते. आम्हाला बातमी मिळाली की सिद्धू शंकर काळे, राहणार चिंचोली MIDC, हा घरफोडे करत आहे. त्यावरून त्यास पोखरापूर येथून ताब्यात घेऊन गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडून वेगवेगळ्या गुन्ह्यात सुमारे 8 तोळे सोन्याचे वजनाचे दागिने व एक मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहे. दागिन्यामध्ये मंगळसूत्र, ठोशी, कानातील कर्णफुले इत्यादी आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री शिरीष सरदेशपांडे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री यावलकर साहेब व बार्शी उपविभागाचे DYSP Shri Nalkul साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आलाट, पोलीस नाईक बुर्ले, पोलीस शिपाई पंडित गवळी यांनी केलेली आहे.